kolhapur जिल्ह्यातील नांदणी या मठाचे जिमसेन भट्टाचार्य स्वामी यांच्या मठातील जे माधुरी हत्ती गेल्या आठ दिवसापासून जे kolhapur जिल्ह्यामध्ये वनतारा या वनता अभयारण्यामध्ये त्याला हलवण्यात आलेले आहे, त्याचेच पडसाद kolhapur जिल्ह्यासहित गावोगावमध्ये पाहायला मिळत आहेत. आज गडहिंग्लज तालुक्यातील जैन समाजामध्ये आजरा असो, गडहिंग्लज असो, चंदगड भागातील सर्व जैन समाज एकवटलेला आहे. आमची माधुरी हत्ती आम्हाला मिळालाच पाहिजे असा एल्गार या ठिकाणी ते आत्मक्लेश मोर्चा इथं आज होत आहे. आज काही बोलण्यासाठी महिला उपलब्ध आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
माधुरी माधुरी हत्तीणीचं पालन पोषण गेल्या छत्तीस वर्षापासून नांदणी मठात आमच्या महाराजांच्या आधिपत्याखाली चालू आहे आणि आमचा जैन धर्म मुंगीला सुद्धा मारत नाही, तर आम्ही हत्तीणीची काळजी घेतली नाही. हा आमच्यावर जो लांछन लागलेला आहे, जो आमच्यावर आरोप केलेला आहे, त्याचा आम्ही जैन समाजातर्फे तीव्र निषेध मी व्यक्त करते. आणि आत्ताच का तुम्हाला म्हणजे असं वाटलं की म्हणजे आमच्या माधुरीला तिकडे घेऊन जायची गरज आहे? एवढे दिवस काय तुम्ही डोळे झाकून बसलेला काय? आणि माधुरी आमची लेक असल्यासारखं तिला लहानपणापासून आतापर्यंत आम्ही डोळ्यात तेल घालून, अंजन घालून आम्ही जपलेलं आहे.
माधुरी हत्ती आम्हाला परत मिळालीच पाहिजे. माधुरी हत्ती आम्हाला परत मिळालीच पाहिजे.
जाताना एवढं डोळ्यात पाणी काढलंय ते हत्ती आमची, एवढं महाराजांनी बघून एवढं डोळ्यात पाणी काढले ते आम्हाला लई कळकळी वाटते.
तालुक्यातील आत्मक्लेश पदयात्रेला सुरुवात इथं होणार आहे. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर काय काय मागणी आहे आणि काय सांगा?
नांदणी मठाची हत्तीण जी वनतारामध्ये घेऊन गेलेली आहे, मुळात वनतारा हा बेकायदेशीर प्रोजेक्ट आहे. त्याचं कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही आहे. पेटा ही संस्था वनताराची हस्तक म्हणून काम करते. देशभरातल्या अनेक ठिकाणचे हत्ती आणि इतर जनावरं त्यांनी वनतारामध्ये नेऊन ठेवून फक्त एका व्यक्तीची हौस भागवण्यासाठी तो केलेला प्रोजेक्ट आहे. मुळात हा प्रोजेक्टच बेकायदेशीर आहे, कारण तो जो ग्रीन झोन जो रिफायनरीच्या पलीकडे असा असावा लागतो, त्यासाठी साडेतीन हजार एकर जमीन बेकायदेशीररित्या त्या अंबानी फाउंडेशनला दिलेली आहे आणि त्यामध्ये रिफायनरीच्या कडेनं असणारा ग्रीन झोनच आज वनतारा हा प्रोजेक्टसाठी वापरला गेलेला आहे. त्याचं कार्बन क्रेडिट विकायचा धंदा ही मंडळी, रिलायन्सची मंडळी करतायत आणि ह्यासाठी हौस भागवण्यासाठी म्हणून तिथं बेकायदेशीररित्या त्याचं कोणतंही रजिस्ट्रेशन नाही. मला आश्चर्य वाटतं, तिथं पंतप्रधान सुद्धा जाऊन येतात, तिथं रजिस्ट्रेशन नसताना. एक साधं झू काढायचं असेल किंवा प्राणी संग्रहालय काढायचं असेल तर त्याला केवढ्या मोठ्या परवानग्या लागतात, केंद्रापासून, राज्यापासून, ग्रामपंचायत, नगरपालिकेपर्यंत परवानग्या लागतात. कसल्याही परवानगीचा कागद नसताना तिथं बेकायदेशीररित्या जनावर तिथं साठवलेली आहेत, हौसे खातर तिथं जनावरं साठवलेली आहेत. सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की अनेक जनावरं ही परदेशी तिथं आणलेली आहे, जी बेकायदेशीर परदेशी जनावरं भारतात बाळगता येत नाही. आणि असं असताना तिथं काय चाललंय काय नाही कोणालाही सांगितलं जात नाही. त्याला पब्लिक, सामान्य पब्लिकला तिथं जायला परवानगी नाही आहे. शासनाचा कुठलाही प्रतिनिधी अधिकारी तिथं जाऊ शकत नाही. अशा अवस्थेमध्ये आमचा लाडावलेला इतकी वर्ष, जवळपास पस्तीस चाळीस वर्ष माणसांच्या आणि नांदणी आणि शिरोळ या आसपासच्या परिसरातल्या माणसांच्या सह सहवासात असणारा तो हत्ती, ते हत्तीन माधवी महादेवी हत्तीन ते घेऊन गेलेले आहेत. पेटाला खोट्या केसेस करायला लावून त्या हत्ती, तो हत्ती जर जखमी असता तर खरोखर त्यांना असं वाटतं की जर हत्तीन जखमी असती किंवा आमच्याकडनं देखभाल होत नाही तर त्यांनी आमच्याकडेच त्या देखभालीचा खर्च द्यायला पाहिजे होता, आम्ही देखभाल केली असती. गेली पस्तीस वर्ष ती हत्ती तिथं सुखानं नांदते. इव्हन इथं गडहिंग्लजमध्ये माझ्या ऐनापूरमध्ये सुद्धा चार पाच दिवस इथं येऊन एका कार्यक्रमाला, जैन समाजाच्या कार्यक्रमाला येऊन गेलेली आहे. आणि भावनिक नातं जी मंडळी ऐंशी नव्वदच्या दशकात जन्मलेली आहेत त्यांच्याशी एक भावनिक नातं त्या हत्तीचं तयार झालेलं आहे. हत्तींची आणि त्या लोकांची वाढ एकत्र झालेली आहे. आणि एवढ्या भावनेचा विचार करून शासनाने याच्यामध्ये मध्यस्थी करावी, हस्तक्षेप करावा आणि त्या हत्ती वनतारा ह्या बेकायदेशीर प्रोजेक्टमधून ती हत्तीन परत नांदणी मठाला द्यावी, इतकीच आमची विनंती आहे.
नांदणी मठाची जवळपास सातशे वर्षाची परंपरा हत्ती सांभाळण्याची आणि तुम्हाला ज्या हत्तीची आत्ता काळजी वाटते, मठातल्या सगळ्या लोकांना आतापर्यंत कसं सांभाळायचं माहिती आहे. खरं तर वनतारानं जो हत्ती उचललाय त्या हत्तीचा माणसांशी खूप जवळीकता आणि एक चांगलं नातं निर्माण झालेलं आहे. आमच्या भागामध्ये पुष्कळ रानटी हत्ती आहेत, त्यांनी माणसांना मारलं की पंचवीस पंचवीस लाख दिले जातात. तुम्ही आमच्या भागातले हत्ती उचला, रानातले हत्ती उचला, गवे उचला, तुम्हाला जर काय वनतारांना जर काय एवढी हौस असेल तर जे लोकांना त्रासदायक आहेत हे प्राणी उचला. पण नांदणीमधला जो महादेवी हत्ती आहे त्याचं लोकांशी खूप जवळीकता तयार झालेली आहे, त्याची काळजी मठ घेते आणि त्यामुळं जोपर्यंत हत्ती परत येत नाही तोपर्यंत आम्ही सर्व मंडळी त्या नांदणी मठाच्या सोबत राहणार आहोत, एवढं मी या निमित्तानं सांगतो.
आज या आत्मकलेश जे पदयात्रेला खूप मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या सुद्धा आहे. स्वतः माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष स्वातीताई आहेत. ताई, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
सगळ्यांच्या अ, जिव्हाळ्याचा विषय आहे हा. नांदणी मठाची महादेवी हत्तीन, जिला जिनं मठाची पस्तीस वर्ष सेवा केली आणि जी जिव्हाळ्याचा विषय आहे सगळ्यांच्या, ती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे ती वंताराला दिली गेलेली आहे. पण लोकांच्या भावना खूप अ, अ, दुखावलेल्या असल्यामुळं आम्ही हा हत्ती, महादेवी हत्तीन पुन्हा मठाला मिळावी, नांदणीत यावी ह्यासाठीचा हा जो आत्मक्लेश मोर्चा आहे त्याला यश यावं आणि लवकरात लवकर महादेवी हत्तीन मठाकडे परत यावी अशी प्रार्थना.
kolhapur जिल्ह्यानंतरच विविध ठिकाणी तालुका असेल, गाव लेवलला असेल, खूप मोठ्या प्रमाणात या हत्तीला आणण्यासाठी आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझ्या मागं पाहू शकता की खूप मोठ्या प्रमाणात इथं जैन समाज असेल, सर्व संघटना असतील, एकवटलेल्या आहेत आणि आत्मकलेश यात्रेला इथं सुरुवात थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
आलं श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण, व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.